आपण पाहू शकतो वजीर सुळक्याला रेपलिंगचे काही ग्रुप्स आलेत आणि त्यांचे रेपलिंग चालू आहेत. सो असं सुंदर दृश्य हे आपल्याला पाहायला मिळेल. जेवणाची तयारी आमची वजीर सुळक्याच्या खाली सुरू झालेली आहे. सो आपण वजीर सुळक्याला नमस्कार करून आपल्या भोजनाची वेळ सुरू करतोय. आमच्या मित्रांना तर फार कडक अनुभव मिळाला आहे. उतरताना सगळ्यांचे पाय थरथरत आहेत. सो आपण त्यांना अनुभव विचारूया. निलेश, कसा अनुभव आहे तुझा पाय उतरताना आणि चढताना?
उतरताना जास्त मेहनत आहे.
मेहनत आहे म्हणजे याचा अर्थ असा मेहनत आहे, तो पाय थरथरत आहेत. म्हणजे चढताना आणि उतरताना जास्त अनुभव काय नाही, थरथरणं हे सगळ्यात मोठा अनुभव आहे. तो आपल्या सुमित त्यांना विचारूया. सुमित, कसा अनुभव आहे?
एकदम मस्त.
एकदम मस्त. सगळ्यात खासियत म्हणजे सुमितनी ना ट्रेकिंग करण्यासाठी स्पेशल इक्विपमेंट घातलेलं आहे आणि ते आपण बघूयात. मी सांगण्यापेक्षा तुम्ही बघितलेलं चांगलं.
Trekking instrument.
Jatin, so जतीननी तर डायरेक्ट आमच्या इथं भरारीच मारले, मोबाईल बिबाईल फेकून दिला डायरेक्ट अक्षरशः.
<laughs>
गरुड झेप, मोबाईल फेकायची झेप करणार पण सावध केलं आमच्या मित्रांनी निलेशनी. सो तुम्ही पाहू शकता इन्स्ट्रुमेंट बघा, अक्षरशः चप्पल आपली ती सॉरी ब्रँडेड शूज आहेत.
इन्स्ट्रुमेंट दाखव.
आणि खरंच फार मजेदार गोष्ट नाही आहे ती, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. On the spot planning ready झाला आहे तो माणूस.
काळजी घ्या.
सो आपण पाहूया अजून पुढे. नंदकेश्वर देवस्थान, वांद्रे, पिंपरी परिसर, नंदी देवस्थान येथील परिसर.
येत असते. काय बनवलं?